बाई कांबळे. नाही, आमच्या आहे ना डेनीज बी नाही आमच्या इथं. आता ते डेनीचा सवाल यांनी सांगितलं. आता जमदाडबाई निवडून आल्यानंतर आमचे सगळे विकास होईल. आमच्या इकडं काय डेनीज नाही, नळ नाही आम्हाला. आतापर्यंत लाईट नव्हते 15 वर्षापूर्वी, आता लाईट आले तर आम्हाला. आता निवडणुकीच्या पुढे पुढे आणून दिलेले लाईट आहेत. अंधारात होतो आम्ही 15 वर्षे. सगळ्याला अर्ज देऊन सगळ्याला हे करून आमच्याकडे लाईट नाही, नळ नाही. आतापर्यंत लाईट नळ नाही आमच्या गल्लीला.
म्हणून तर आम्ही
आम्हाला आतापर्यंत काही नाही, सवलत कोणतीच दिलेली नाही. जय भीम.
सामान्य जनतेचा काय प्रश्न?
चांगला आहे आम्हाला, चांगले बोलणार आहे सगळे, चांगले आहेत आम्हाला सगळे. सगळं करणार, विकास करणार आम्ही श्रीनगरचा सगळ्या प्रभातनगर सगळे जेवढे आपले एरिया आहे तिथे जाऊन येणार.
100% मी करणार. निवडून जर आले ना, निवडून आले ना मी, माझी कब्बशी निवडून आली तर मी 100% हे काम करणार.
हा, उमेदवाराला
मला काय करायचं नाही तर.
शासनचा पैसा खायचा नाही, विकास करायचा.
आणि काय घरात भरायचं नाही. माझे लेकरं मोठे मोठे आहेत, मला काय करायचं नाही. मी येऊ बी देणार नाही लेकरायला मध्ये. मी एकटी करायले, जनता माझ्या मागं आहे आणि माझे पोरं सगळे क्लास वन आहे, तर ते त्याला मी मध्ये बी घेतलं नाही आणि विचारलं सुद्धा नाही. मी माझ्या स्वतःनं करायले. हो.
हो.